इथं आपण ज्ञानेश्वर महाराज पालखी तळ बघण्यासाठी आलो होतो किंवा इथलं काय नियोजन आहे वगैरे. तर ह्या ट्रॅकवरून फिरताना काका मला दिसले, तर हे असं व्यायाम करतायत वगैरे काका वगैरे हा सोडून वगैरे. तर काकांशी आपण थोडीशी म्हणजे गप्पा मारणार आहोत. काका 2 मिनिट, काय कसं काय हा सोडून व्यायाम करताय?
नाही, मला 15 वर्ष झाले, त्यामुळे हे झाले, सवय होऊन गेलेली.
होय. आता हे पालखी तळ आम्ही बघण्यासाठी आलो होतो किंवा इथं कसं नियोजन आहे किंवा माऊली किंवा माऊलीच्या पालखीसोबत कसे इथपर्यंत लोक किती येतील वगैरे हे आम्ही न्यूज कव्हर करण्यासाठी आलो. पण तुम्ही दिसला म्हटलं तर तुमच्याशी गप्पा मारून घ्यावा.
चालतंय.
किती वर्षांनी करता हे?
15 वर्ष झालेत.
15 वर्षे. कुठले इथलेच का तुम्ही?
हां, नाही तसं मी नगरचं आहे, सुपा, पण इथं नोकरी म्हणून निमित्त इथं आहे सासवडला, कंपनीमध्ये काम करतो आहे.
हां हां. होय. कुठली नोकरी आहे, काय काय करताय?
सुपरवायझर आहे किर्लोस्करमध्ये.
हां, बरं, सुपरवायझर आहे का? मग आता इथं पालखी लोक किती वाजता येतील किंवा काय असं?
संध्याकाळी 7पर्यंत येतात.
बरं. त्याच्या अगोदर काय गर्दी होती का इथं?
भरपूर गर्दी होती, खूप गर्दी होती.
बरं. हो. आता ह्या घाटातून याला किती वेळ लागतो का, मध्ये कुठं थांबत येते वगैरे?
नाही, थोडी थांबत थांबत येते, पण बराच वेळ लागतो, 1-1.5 तास तर घाटातून इथं यायला लागतोच.
हां, बरं. आता इथं पालखी आल्यानंतर ह्या तळावरती आल्यानंतर ना स्थानिक लोक वगैरे जास्त प्रमाणात असतात का वारकरी जास्त?
स्थानिक पण असतात, आजूबाजूचे गावचे लोक पण भरपूर येतात.
बरं
रात्री 12-1पर्यंत गर्दी असते.
बरं. इथं कमीत कमी किती किती लोक येतील इथं?
नाही ना, अंदाज सांगता यायचं नाही, पण चालता येत नाही एवढी गर्दी असते.
चालता येत नाही एवढी गर्दी असते.
गर्दी असते, हां.
किती दिवस इथं थांबतात लोक?
2 दिवस, 2 दिवस असते.
2 दिवस. बरं
सोपान काका ज्ञानेश्वर महाराजांचे भाऊ आहेत ना, त्याच्यामुळे 2 दिवस इथं पालखी असते.
बरं. असं आहे का? आणि काय विशिष्ट काय आहे इथं अजून?
नाही, सोपान का ज्ञानेश्वर महाराजांचे भाऊ आहेत ना, इथं समाधी घेतलेली त्यांनी, त्याच्यामुळे इथं 2 दिवस असते, बाकी कुठंच नाही आहे 2 दिवस.
हां, बरं बरं. पालखी आल्यामुळं अजून काय इथं सोहळा वगैरे असतो का? अजून काय इथं कार्यक्रम वगैरे असतात काय?
कार्यक्रम तसं काय नाही, ही दुकानं वगैरे मग लोक येतात, बाकी काय नाही.
बरं. म्हणजे
पालखीचं दर्शन हे महत्त्वाचं.
किती दिवस असते मला पालखी इथं?
2 दिवस,
म्हणजे इथल्या स्थानिक लोकांच्या दर्शनासाठी ठेवली जाते का?
हां, 2 दिवस.
बरं. तर अशा प्रकारे काका देखील व्यायाम करतात. तर काकांकडे आपण थोडीफार माहिती घेतलेली आहे. आणि इथं 2 दिवस पालखी थांबते, कारण स्थानिक लोकांना पण इथं दर्शनासाठी इथं येतात त्याच्यामुळं. आणि काकांशी पण गप्पा मारल्या, कारण वेगळ्या पद्धतीचा त्यांनी व्यायाम करतात म्हणून आपण त्यांना विचारलं होतं. या ठिकाणी आपण थांबतो.